मी डॉक्टर चंद्रकांत शिंदे, Asha Multispeciality Hospital इथे गेली दहा वर्ष झालं ॲज अ फिजिशियन इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम करतोय. आजचा आपला जो टॉपिक आहे त्याचं नाव आहे हायपरटेंशन म्हणजे high blood pressure. High blood प्रेशरचं जे कारणं आहेत, महत्त्वाची कारणं म्हणजे अनुवंशिकता, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे ॲडिक्शन जसं की अल्कोहोल, स्मोकिंग, त्यानंतर फिजिकल इनॅक्टिव्हिटी म्हणजे लॅक ऑफ एक्झरसाईज, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्ट्रेस. आपण जे आपल्या डे टू डे लाईफमध्ये जे स्ट्रेस घेतोय त्यामुळं आजकाल ब्लड प्रेशरचे पेशंट किंवा हायपरटेन्शनचे पेशंट खूप प्रमाणात वाढलेले आहेत. हायपरटेन्शनला आता वय राहिलं नाही. पहिल्या काळामध्ये पन्नासाव्या वर्षाच्या नंतर ब्लड प्रेशरचे पेशंट पाहायला मिळायचे. आता वय वर्ष पंचवीस असो, तीस असो, त्यानंतरही ब्लड प्रेशरचे पेशंट आपण पाहतोय. BloodPressure वाढणे हे शरीरासाठी चांगले नाही, कारण त्यामुळे स्ट्रोक होऊ शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतो, किडनीचे आजार होऊ शकतात. तर हे कशा रीतीने अवॉइड करता येईल? अवॉइड करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आहारामध्ये आपण चेंजेस केले पाहिजे, जसं की हाय सोडियम, जास्त ऑइली, जास्त साल्टी, जास्त स्पायसी हे फूड टाळलं पाहिजे. नंतर रेग्युलर एक्झरसाईज केली पाहिजे, योगा मेडिटेशन करून स्ट्रेस मॅनेजमेंट केलं पाहिजे. जर समजा हा आजार झाला तर त्याचं regular follow up, regular treatment केली पाहिजे, रेग्युलर ॲन्युअल चेकअप केलं पाहिजे, जेणेकरून या आजारामुळे शरीरावर होणारे जे परिणाम आहेत ते आपल्याला लवकरात लवकर ओळखू येतील आणि त्याची ट्रीटमेंट केला जाऊ शकते. मित्रांनो, आपल्याला एखादा आजार झाला तर त्याची ट्रीटमेंट घ्या. तो नाही झाला असं म्हणत डिनायल मोडमध्ये राहून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. बी पी किंवा हाय BloodPressure किंवा हायपरटेंशन हा असाच प्रकारचा आजार आहे. बरेचसे लोक डिनायल मोडमध्ये असतात, तसे नका करू. काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद.